प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
गेल्या एक वर्षापासून खासदार भास्करराव भगरे सर, जे आपले दिंडोरी लोकसभेचे खासदार आहेत, यांच्यामार्फत आम्ही येवला रेल्वे स्टेशन येथे वेगवेगळ्या 7 गाड्यांचे मागणी थांब्यासाठी केलेली होती. त्यात प्रामुख्याने आणि आम्ही पुणे अमरावती या गाडीची मागणी केली होती. खासदारांनी पुणे, मुंबई तसेच रेल भवन दिल्ली येथे प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेस याचा पाठपुरावा केला. त्याचं फलित असं झालं की मध्यंतरी नामदार भुजबळ साहेबांनी एक पत्रव्यवहार पुणे येथे केला होता. आता आगामी येणाऱ्या 13 ऑक्टोबर, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुक्तीभूमी येथे प्रचंड मोठा भीम अनुयायी हे दर्शनासाठी येत असतात, तर रेल्वे प्रशासनाने या सर्व विनंतीला मान देत 11, 12, 13 या ऑक्टोबर या रोजी पुणे अमरावती व अमरावती पुणे या गाडीला येवला रेल्वे स्टेशनला प्रायोगिक तत्वावर थांबा दिलेला आहे. मी भीम अनुयायी तसेच काही प्रवाशांनाही विनंती करतो का आपण जास्तीत जास्त या गाडीने प्रवास करावा. या गाडीने प्रवास झाल्यानंतर ही गाडी जरी सध्या प्रायोगिक तत्वावर 3 दिवस असली, परंतु ही कायमस्वरूपी येवला येथे थांबावी यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. या प्रवासामुळे रेल्वे प्रशासन त्याची दखल घेईल व ही गाडी कायमस्वरूपी आपल्याला थांबा मिळेल व याचा शहरवासियांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपण 3 दिवस या गाडीने जास्तीत जास्त प्रवास करा.